कुसुंबा येथील केशव स्मृती आदिवासी आश्रमशाळा कुसुंबा इथं पिण्याच्या पाण्याची कुठलीही सोय नसल्याकारणानं या ठिकाणी दररोज टँकरनं पाण्याचा पुरवठा केला जातो. टँकरनं केलेल्या पाणी पुरवठ्यामुळे विद्यार्थ्यांना कालपासून पोटात दुखत असल्यानं त्यांना या दूषित पाण्याचा त्रास होत होता. तसंच विद्यार्थ्यांना वॉमिटिंग देखील होत होतं. मात्र सदर शाळेतील कर्मचाऱ्यांनी या गंभीर गोष्टीकडे दुर्लक्ष केलंय. अखेर आज या विद्यार्थ्यांना जास्त त्रास झाल्यानं आश्रमशाळेतील शिक्षकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे.
कुसुंबा, तालुका जिल्हा धुळे येथील केशव स्मृती आदिवासी आश्रमशाळेमध्ये मुलांना, जो वयाचा ग्रुप आहे सहा वर्ष ते सतरा वर्ष, या मुलांना मागील एक महिन्यापासून सतरा जूनपासून टँकरद्वारा पाणी पुरवठा चालू होता. तोच पाणी पुरवठा काल पण त्यांना मुला मुलांना मिळालेला आहे. त्यामुळे काही मुलांना काल सकाळी साडे अकरा वाजता संडास उलट्याचा त्रास झाला, म्हणून त्यांनी त्या मुलांना मेडिकल कॉलेज औरंग धुळे येथे भरती केलेले आहे, हिरे मेडिकल कॉलेजला. त्यानंतर आज काल संध्याकाळपासून आज दुपार सकाळपर्यंत जे मुलांना त्रास सुरू झाला संडास आणि उलट्यांचा, असे सर्व मुलांना त्यांनी इथं जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी आणलेलं आहे. एकूण बावीस मुलांना त्यांनी इथे उपचारासाठी आणलेलं आहे. पैकी सोळा मुलांना आपण आपल्या इथे रु जिल्हा रुग्णालयात इथं भरती केलेलं आहे आणि सहा मुलांना थोडासा संडास उलट्यांचा जास्तीचा त्रास होता आणि त्यांचं डिहायड्रेशन जास्त झालेलं होतं, म्हणून आपण त्या सहा मुलांना मेडिकल कॉलेज हिरे मेडिकल कॉलेजला पाठवलेलं आहे. नाही, हा मुख्यतः दूषित पाण्यामुळे झालेला त्रास दिसून येत आहे. मुलांना मुलांना संडास आणि उलट्यांचा दोन्ही प्रकारचा त्रास दिसून आलेला आहे यामध्ये. आणि जेव्हा इथे भरती झालेली आहे, माझ्या जिल्हा जिल्हा रुग्णालयातील ॲडिशनल सी एसपासून ते सर्व माझे सर्व स्पेशलिस्ट, फिजिशियन, पेडॅट्रिशियन, माझ्या इथल्या सिस्टर, सर्व ब्रदर्स, हे सर्व इथं सर्व मुलावर उपचार करत आहेत. आता सोळा मुलांची प्रकृती सध्या स्थिर आहे.